इंडियन इंस्टिट्यूट ऑफ इंटीरियर डिझायनर्सच्या पुणे रिजनल चॅप्टरच्या वतीने इंटेरियर डिझायनिंगच्या विद्यार्थी आणि व्यावसायिकांसाठी डिझाईन मेला दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. यामध्ये तीन दिवस विद्यार्थी, व्यावसायिकांसह सामान्य पुणेकरांनाही सहभागी होता येणार अशी माहिती चेअरमॅन अजय पंचमतिया यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, मी इंटिरियर डिझायनर अजय पंचमतिया, chairman, इंडियन इंस्टिट्यूट ऑफ इंटीरियर डिझायनर्स. पुण्यामध्ये डिझाईन मेळा आम्ही अरेंज करतोय. तो ट्रेड, इंटिरियर डिझाईनचे ट्रेडमधले असलेले लोक, प्रोफेशनल्स आणि स्टुडंट्स ह्या सगळ्यांचा एक मेळा आपण अरेंज करतोय, ज्याच्यामध्ये एकतर career counselling interior designing aspiring स्टुडंटसाठी, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचे आमच्याच लोकांच्या अ, अभ्यासपूर्ण अशा वर्कशॉपनी अ, क्षमता वाढवण्यासाठी आणि तिसऱ्या दिवशी आमच्या सगळ्याच डिझायनर, ट्रेड आणि स्टुडंटच्या सगळ्या लोकांचा एकत्रित मेळा, अशा पद्धतीचं त्याचं स्वरूप आहे.
काय नेमका उद्देश आहे सगळं करण्याचा?
उद्देश आमचा डिझाईन, इंटिरियर डिझायनर प्रोफेशनल्स आणि ट्रेड आणि अ, प्रत्यक्षातलं अकॅडमिक्सचं जे हे अ, अ, काय स्ट्रक्चर आहे, त्याच्यामधला एक ब्रिज बनण्याचा उद्देश आहे.
कधी आणि कुठे असेल?
हां.
कधी आणि कुठे आहे?
हे म- पुण्यामध्ये महालक्ष्मी लॉन्स, राजाराम ब्रिजच्या जवळ आहे. अ, तीन दिवसाचा इव्हेंट आहे, बारा, तेरा, चौदा जून रोजी.
पत्रकार भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेला संस्थेचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष प्रताप जाधव, मानद सचिव राजेश पुराणिक, सहसचिव उन्मेष मिस्त्री, खजिनदार हरप्रीत आनंद, समिती सदस्य राजेश कुराडे, सुदिन जायप्पा, आदित्य आरोळे, वीरेंद्र पटेल, के एच राहुल, सुबोध दीक्षित आदी मान्यवर उपस्थित होते.